वळूयात पुढील बातमीकडे. गायकवाडांवरचा हल्ला म्हणजे हत्येचा कट. आमदार रोहित पवार यांनी भाजपवर हा हल्लाबोल केलेला आहे. विरोधकांना राजकीय कावीळ झाली आहे. प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी परिणय फुके यांनी हे वक्तव्य केलंय.
या दीपक काटेली या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रवीण दादांना परत एकदा रस्त्यावर आणलं. परत कुठंतरी त्यांना कदाचित आपल्याला म्हणावं लागेल, हा त्यांना मारण्याचा कट होता. आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती, पिस्तूल होता. खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि प्रवीण दादा गायकवाडांवर जो मारण्याचा कट होता, नाही तर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांना झाला, त्यांचा विचार हा संपवण्याचा प्रयत्न जो झाला, त्या दीपक काटेवर एक कडक कारवाई लवकरात लवकर करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
ज्या प्रकारे आज माननीय Sharad Pawar साहेब असतील किंवा सुषमा अंधारेजी असणार, यांनी ज्या प्रकारे टीका केली, मला असं वाटतं की त्यांना कावीळ झालेला आहे आणि ते कोणत्याही याच्यात काही झालं तर भाजपनीच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे. आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं याला राजकीय रंग न देता कोण आरोपी आहे, कोणी त्यांच्यावर हल्ला केला, याचा शोध घेऊन लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला जोही दोषी असणार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.